आता उन्हाळा सुट्ट्याही सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना काहीतरी मधल्या वेळेत खायला आवडते. तर आज मी बनवते झटपट रवा केक. तर आज आपण कप केक बनवणार आहोत, ते पण तव्यावरती वाटीमध्ये. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 वाट्या घेतले आहेत आणि इथे तवा घेतलेला आहे. तर हा तवा जुना आहे नॉनस्टिकचा. मी लोखंडी तवा वापरला तरी चालेल, पण तो असा सपाट पाहिजे, खोलगट तवा नाही पाहिजे, तेव्हाच अशा वाट्या त्यामध्ये सरळ बसतील. तर आता आपण या वाट्यांना तेलाने ग्रीस करून घेऊया. तर इथे तेल किंवा तूपही तुम्ही वापरू शकता. तर आता आपण ब्रशच्या साहाय्याने ह्या वाट्यांना तेल लावून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला पहिल्यांदा करून बाजूला ठेवायची आहे. तर आता तिकडे तवा वाट्या आपला पूर्ण तयार झालेले आहेत बेक करण्यासाठी. तर इथे मी रवा घेतलेला आहे 1 वाटी. तर एक मोठी वाटी भरून रवा घ्यायचा आहे. नंतर आपण इथे अर्धी वाटी साखर घालायची आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घालू शकता आणि अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. रवा जाडा असो किंवा बारीक असो, तो रवा आपण बारीक करूनच घ्यायचा आहे साखरेसोबत. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, अर्धी वाटी इथे दही घातलेलं आहे. दही ताजं असावे, आंबट नसावे. तर इथे फ्लेवर येण्यासाठी मी इसेन्स वापरत आहे, व्हॅनिला इसेन्स. आणि नंतर इथे अजून जरा टेस्टी लागण्यासाठी जसं आपण मार्केटमधून आणतो कपकेक, त्यासाठी इथे मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे व्हॅनिलाची. नंतर इथे मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. इथे मी सर्व साहित्य दिलेलं आहे, ते सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. बॅटर आपलं छान बारीक झालेलं आहे. तर झटपट असं हे बॅटर बनलं जाते. तर आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि 5 ते 7 मिनिटे हे बॅटर मी बाजूला ठेवलेलं होतं. मस्त असा रवा फुललेला आहे. तर आता आपण या स्टेजला लगेचच आता बेकिंग पावडर घालणार आहोत. तर इथे मी अर्धा चमच्याला पण कमी बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमच्यापेक्षाही थोडासा इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. बेकिंग सोडा बेकिंग पावडरपेक्षा कमी वापरायचा आहे आणि अगदी थोडंसं वरती दूध घातलेलं आहे. तर बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातल्यानंतर आपण हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे पटकन. खूप काही वेळ ठेवायचं नाही, पटकन आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर टुटी फ्रुटी थोडी आपण आता मिक्स करून घेऊया. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटचाही वापर करू शकता आणि दोन्हीही नसेल तरीही चालू शकते. तर आता आपण ज्या वाट्या ग्रीस करून ठेवलेल्या होत्या त्या वाट्यामध्ये आपण आता बॅटर हे घालूया.
तर लक्षात घ्या, वाट्या आपल्याला पूर्ण भरायच्या नाही, आपल्याला अर्धी अर्धी वाटी हे मिश्रण असं ओतायचं आहे, म्हणजे ते बेक झाल्यानंतर पूर्णपणे फुलून येईल वरती. तर आता आपण हे मिश्रण ओतल्यानंतर वरतून अजून टूटी फ्रुटी घालूया किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. तर इथे आपलं हे मिश्रण रेडी आहे cake बेक करण्यासाठी. तर इकडे मी आता पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि वरती असं पातेलं झाकलेलं आहे. तर पातेल्याऐवजी तुम्ही कढईही अशी पसरट झाकू शकता. तर 20 ते 25 मिनिटे मी हा cake बेक केलेला आहे, कप केक. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा वाट्यावरती फुलून आलेला आहे cake, पूर्णपणे वाट्या भरलेल्या आहेत. आपण अर्धी अर्धी वाटी मिश्रण ओतलं होतं, वाट्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि मस्त असा फ्लफी झालेला आहे cake. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि आता हे काढून घेऊया तवा आपण गॅसवरतून. तर आता आपण चेक करूया. तर मधोमध आपल्याला असं चाकूने चेक करायचं आहे, तर कुठेही मिश्रण चिटकत नाही, म्हणजे आपला cake छान बेक झालेला आहे. तर वाट्या आता आपण एक एक काढून ठेवूया बाजूला. तर लक्षात घ्या, एक छोटीशी टीप, थंड झाल्यानंतरच आपल्याला हा cake मोल्ड करून काढायचा आहे चाकूच्या साहाय्याने. तर इझिली हा cake निघत आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा हा बेक झालेला आहे. तर खालची बाजू ही मस्त बेक झालेली आहे, थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे. तर cake अशा पद्धतीनेच बेक होतो. तर सर्व वाट्यामधील मी cake आता काढून घेते. तर अशा पद्धतीने चारही cake मस्त असे निघालेले आहेत आणि छान शिजलेला आहे cake. 20 ते 25 मिनिटामध्ये हा cake बेक होतो. जर तुमच्याकडे ते मोल्ड नसतील केकचे तर अशा पद्धतीने तुम्ही वाटीवर cake बनवू शकता तव्यावरती ठेवून. तर एक cake तुम्हाला कट करून दाखवते, किती मस्त असा फ्लफी झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि फुगलेला पण आहे. जसा आपण बेकरीतून आणतो तशाच पद्धतीने हा cake जमलेला आहे, मस्त असा फ्लफी झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी झटपट बनणारा रवा कप केक बनवलेला आहे घरच्या घरी आणि तव्यावरती. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.